नमस्कार रसिका हो, मी सांज तुमचं saanj marathi magic या चॅनलवर स्वागत करते. मराठमोळी अभिनेत्री मृणाल दुसानिस काही महिन्यांपूर्वीच परदेशातून भारतात आली आहे. परत आल्यावर तिने प्रेक्षकांना दोन गुड न्यूज दिल्या आहेत. पहिली म्हणजे मृणाल पुन्हा एकदा अभिनय क्षेत्रात परतली आहे आणि ती आता लवकरच नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. star प्रवाहवरील lagnanantar hoilch prem या मालिकेत ती मुख्य भूमिकेत दिसते. तर दुसरी गुड न्यूज म्हणजे मृणालने तिच्या नवऱ्याच्या साथीने नवीन हॉटेल सुरू केले आहे. अभिनेत्रीने तिचा पती नीरज मोरे याच्या साथीने ठाण्यात नवीन हॉटेल सुरू केले आहे. रसिक हो, आता मृणाल दुसानिस बिझनेस वुमन झाली आहे. पाहूया तिचं हॉटेल आतून कसं आहे. एक मस्त रूफटॉप restaurant, हॉटेल किंवा कॅफे, 24 तास सर्वांना खुलं असणारं live stage for visitors, live संगीत, शेरोशायरी, मुशायरा, कविता आणि मस्त फूड असं आपल्यापैकी बऱ्याच जणांचं स्वप्न असतं. मृणाल आणि नीरज यांनी belly laughs मधून ते नकळत सत्यात आणलं आहे. मृणालच्या या हॉटेलचं नाव आहे belly laughs. हे हॉटेल तिने आणि तिच्या पतीने दोघांनी मिळून डिझाईन केलं आहे. तिने हॉटेलसाठी विंटेज लुक निवडला आहे. ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट येथे हे हॉटेल आहे. हॉटेलमध्ये खूप हटके स्टाईलच्या फ्रेम्स लावल्या आहेत. ठिकठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे लाईट्स वापरले आहेत. अगदी नीटनेटका इंटिरियर केला आहे हॉटेलचा. मृणालच्या हॉटेल ओपनिंगला मराठी फिल्म इंडस्ट्रीमधील अनेक कलाकारांनी उपस्थिती दाखवली. त्यामध्ये अभिनेता shashank ketkar आणि वंदना गुप्ते यांची उपस्थिती सुद्धा होती. रसिको, तुम्ही सुद्धा उत्सुक असाल मृणालच्या या हॉटेलला व्हिजिट करायला. तर हा आहे हॉटेलचा address. Shop number 1034, Ventana building, Hiranandani estate, Patlipada, Ghodbunder road, Thane west, Maharashtra 400607. रसिको, तुम्हाला मृणाल दुसानिस आवडते का ते आम्हाला कमेंट करून सांगा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी सांज तुमची रजा घेते. बाय.